सर्वांना सप्रेम नमस्कार. तुम्हा सर्वांचे आपल्या Sunayana the super mom या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस छान तुम्हाला आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याला आहे ना घर खर्च आटोक्यात करायचा असतो असा आपण विचार करतो, पण आपल्याकडनं तो घर खर्च काही आटोक्यात होत नाही. तर थोडक्यात मी घर खर्च कशा पद्धतीने कमी करण्याचा प्रयत्न करते किंवा माझ्या ज्या काही सवयी आहे त्या सवयींमुळे माझा घर खर्च कसा मी व्यवस्थित आटोपशीर ठेवते की ज्यामुळे माझी सेविंग पण होते आणि आपण आहे ना बऱ्यापैकी वाह्यात खर्च किंवा फालतू खर्च आपल्याकडनं होत असतो, तर तो खर्च कशामुळे होतो आणि तो कमी करण्यासाठी आपण काय गोष्टींचा अवलंब केला पाहिजे की ज्यामुळे आपली गुंतवणूकसुद्धा होईल किंवा घरामध्ये स्वतःची अशी आपली थोडीशी सेविंगसुद्धा होईल. तर त्या अशा काही थोड्याशा माझ्या सवयी किंवा टिप्स आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यातली पहिली जी टीप आहे ती म्हणजे बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याला कपडे इस्त्री करायचे म्हटले की खूप कंटाळा येऊन जातो. त्यामुळे आपण सरळ काय करतो, जे काही कपडे आहे त्याचे एक गाठोडं बांधतो आणि इस्त्री करायला टाकतो. तर तुम्ही विचार करा, एक ड्रेस 8 रुपयाला असतो, म्हणजे एक पॅन्ट जवळपास 8, म्हणजे पूर्ण ड्रेस जर दिला तर 14 ते 15 रुपये आपल्याला एका ड्रेसची किंमत मोजावी लागते. तर तेच जर आपण घरी जर केलं तर त्यामुळे आपले बरेचसे पैसे वाचू शकतात. तर एकाच वेळी ना आपण सगळे कपडे प्रेसला घ्यायचे नाही, तर थोडासा वेळ रोज थोडा थोडा काढायचा आणि त्याच्यात नाही ना रोज थोडे थोडे आपण जर कपडे प्रेस करून ठेवले, एकानेच करायचे नाही, समजा आपले मिस्टर असतील तर त्यांनी थोडेसे, आपण थोडेसे असे करून जर आपण घरामध्ये कपडे जर प्रेस जर केले तर आपले बरेचसे असे पैसेसुद्धा वाचू शकतात. त्यानंतर आहे ना बऱ्याच वेळा आपण आहे ना ग्रोसरी आणत असतो किंवा किराणा माल आणत असतो आणि मग तो आपण जर व्यवस्थित लिस्ट वगैरे अशी काही केली नाही तर मग आपल्याकडनं तो एक्स्ट्रा आणला जातो आणि मग तो तसाच पडून राहतो किंवा कुठेतरी ठेवला जातो आणि मग तो आपल्याला शोधल्यासुद्धा जात नाही. त्यामुळे जेवढा किराणा आपल्याला हवा आहे तेवढाच किराणा व्यवस्थित आणायचा, जास्त एक्स्ट्रा किराणा भरायचा नाही, कारण आता पावसाळ्याचे पण दिवस आहे, किराणा माल लगेचच खराब होऊन जातो. आणि शक्यतो किराणा माल भरताना हा होलसेल मार्केटमध्ये भरायचा, मॉलमध्ये वगैरे, जिथे आपल्याला डिस्काउंट वगैरे मिळत असतो किंवा जास्त वस्तू घेतल्यानंतर आपल्याला बऱ्याच पैशांची सुद्धा आपली बचत होत असते.
तर त्यामुळे ना किराणा माल हा होलसेल मार्केटमध्ये भरायचा आणि बऱ्याच वेळा आपण जेव्हा वॉशिंग मशीनचासुद्धा वापर करतो तर त्यावेळेस आहे ना आपल्याकडनं सर्फ जी असते ती जास्त टाकल्या जाते मशीनमध्ये. त्यामुळे जर मोठा चमचा यूज करत असाल तर छोटा चमचा यूज करायचा, कारण मशीनला जेवढी पावडर हवी असते तेवढीच पावडर ती मशीन घेत असते. असं बऱ्याच मशीनमध्ये सेटिंग असतं. किंवा आपले रोजचे जे आपण कपडे टाकतो त्याच्यामध्ये सुद्धा आपण कमी जास्त प्रमाणामध्ये टाकल्या जाते पावडर, त्यामुळे महिन्याच्या शेवटपर्यंत आपलं बजेट ढासळून जातं आणि मध्येच मग आपल्याला किराणासुद्धा आणावा लागतो. त्यानंतर आपला जो भाजीपाला जो असतो तर तो भाजीपालासुद्धा आपल्याला जेवढ्या हव्या आहेत तेवढ्याच भाज्या आणायच्या, कारण आता पावसाळा आहे तर पावसाळ्यामध्ये भाज्या लगेचच खराब होऊन जातात. त्यामुळे आणल्या आणल्या लगेचच त्या निवडून ठेवायच्या, त्या लवकर साफ करायच्या आणि त्या व्यवस्थित प्रिझर्व करायच्या किंवा व्यवस्थित आहे ना त्या फ्रीजमध्ये त्यांची व्यवस्थित साठवणूक करायची की जेणेकरून त्या खराब होणार नाही. आणि जास्त भाज्या आणायच्या नाही, कारण जर आपण लवकर त्या भाज्या वापरल्या नाही तर फ्रीजमध्ये ठेवूनसुद्धा कधीकधी त्या भाज्या अशा ओलसट होऊन आणि खराब व्हायला लागतात. त्यामुळे भाज्यासुद्धा आणताना हाच विचार करायचा की कारण ना पावसाळ्यामध्ये जास्त करून डाळीसाळी वगैरे खाल्ल्या जातात आणि मग ह्या भाज्या फेकल्यानंतर तुम्ही विचार करा महिन्यामध्ये आपण बऱ्यापैकी पैशांची वेस्ट ऑफ मनी म्हणजे खूप सारे पैसे आहे ना व्यर्थ खर्च होऊन जातात आपल्याकडनं. तर तसं होऊ नये याकरता आहे ना काय करायचं, भाज्या असो किंवा आपला जो भाजीपाला किंवा किराणा माल जरी समजा आपण आणत असू तर अधूनमधून दिवसभरातून आपण जो काही खर्च करत असतो ना तो दिवसाच्या शेवटी म्हणजे रात्री एक वही घ्यायची, पेन घ्यायचा आणि पेनने ना तो संपूर्ण जेवढा काही खर्च आपण दिवसभराचा केलेला आहे तो एका आहे ना पेजवर लिहून काढायचा आणि मग त्याची ना टोटल करून ठेवायची की आज दिवसभरामध्ये आपण किती पैसे खर्च केले. तर हे तुमच्या लक्षात येईल की दिवसागणिक म्हणजे रोजच्या रोज तुम्ही जो काही खर्च करता आणि आपल्याजवळ महिन्याच्या सुरुवातीला जे काही पैसे आलेले असतात तर रोजच्या रोज असा खर्च लिहिल्यामुळे ना महिन्याच्या शेवटी त्याचा आपण जर टॅली केलं, हिशोब जर मांडला तर आपल्याजवळ जितके पैसे होते ते पैसे बरोबर आपल्याजवळ आहेत की नाही, कमी पडले आहेत की जास्त पडले आहेत किंवा कुठं व्यर्थ खर्च झालेला आहे किंवा आपण जो काही खर्च करत आहोत तो व्यवस्थितरित्या चाललेला आहे की नाही, हे सगळं आपल्या लक्षात यायला सुद्धा खूप सारी मदत होत असते. अशी नोंदणी केल्यामुळे आपला एक्स्ट्रा खर्च कुठे होतो आहे यावर आळा बसवण्यास सुद्धा आपल्याला खूप मदत होते. आणि मग हे एक्स्ट्रा पैसे जर आपण वाचवण्याचा जर प्रयत्न जर केला ना तर नक्कीच आपल्याला खूप सारा फायदा होईल. तर आता हे पैसे वाचवायचे कसे, तर आपण आहे ना रोजच्या रोज म्हणजे एक छोटासा तुम्हाला मी उपाय सांगते याच्यावर की तुम्ही ना एक पिगी बँक साठवू शकता. तो आपल्या घरामध्ये लहान मुलांना किंवा आपण लहानपणीसुद्धा पिगी बँक वापरायचो ज्याच्यामध्ये आपण सुट्टे पैसे नेहमी टाकत असायचो. पण आता ही पिगी बँक कशी वापरायची की समजा आज 1 तारीख आहे तर पिगी बँकमध्ये आपण 1 रुपया टाकायचा.
त्यानंतर उद्या 2 तारीख आहे तर 2 तारखेला पिगी बँकमध्ये 2 रुपये टाकायचे. त्यानंतर 15 तारीख येईल तर 15 तारखेला पिगी बँकमध्ये 15 रुपये टाकायचे. त्यानंतर 30 तारीख येईल तर 30 तारखेला पिगी बँकमध्ये 30 रुपये टाकायचे. आणि ज्या महिन्यामध्ये 31 तारीख असेल ना तर त्या 31 तारखेच्या महिन्यामध्ये पिगी बँकमध्ये आपल्याला 31 रुपये टाकायचे आहे. तर ज्या महिन्यात 30 तारीख येईल त्या महिन्यात 30 रुपयांपर्यंत टाकायचे. ज्या महिन्यात 31 तारीख येईल त्या महिन्यामध्ये 31 रुपयांपर्यंत टाकायचे. असं आपण थोडी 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 सेविंग जर करत राहिलो तर तुम्ही विचार करा, दर महिन्याला आपण कितीतरी पैसे साठवून आणि वर्षाच्या शेवटी मग एक मोठी अमाऊंट म्हणजे 4 ते 5 हजारापर्यंतची अमाऊंट आपण एका वर्षाला साठवू शकतो. त्यानंतर बऱ्याच वेळा अजून एक गोष्ट आपल्या सोबत होत असते, ती म्हणजे जेव्हा आपण फ्री वेळेमध्ये असतो तर त्यावेळेस आपण मोबाईलना चाळत असतो, तर तेव्हा वेगवेगळे ॲप्लिकेशन हे आपल्या मोबाईलमध्ये असतात आणि आपण जेव्हा मोबाईल चाळतो तर त्यावेळेस एखादा आपल्याला काही वस्तू आवडली की जी त्यावेळेस उपयोगाची सुद्धा नसते पण आवडली म्हणून आपण लगेचच ऑनलाईन ऑर्डर करत असतो. किंवा आपण ना मॉलमध्ये जात असतो बघा, तर मॉलमध्ये ना घेण्यासाठी जात असतो दुसरी वस्तू, पण एखाद्या गोष्टीवर आपल्याला 20% डिस्काउंट, 30% डिस्काउंट, मग कपडे वगैरे खूप काही वस्तू असतात आणि ते बघितलं की मग आपल्याला मोह आवरत नाही आणि मग आपण खरेदी करायला जात असतो 2000ची आणि त्या ठिकाणी खर्च करून येतो 4000 रुपये. म्हणजे उगाचच आपण 2000 रुपये ते एक्स्ट्राचे खर्च करून येत असतो. तर तसं न करता सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट हाच आहे की जेवढी आपल्याला गरज आहे तेवढाच आपण पैसा खर्च करायचा. गरजेपेक्षा जास्त पैसा आपण खर्च करू नये, कारण आपण कितीही केलं तर मिडल क्लास फॅमिलीमधून आहोत. तर जर समजा तेच 1000 किंवा 2000 रुपये आपण त्या महिन्यामध्ये वाचवले तर प्रत्येक महिन्याचे जर तुम्ही 1000 रुपये जरी पकडले तर त्याऐवजी तुम्ही एखादी पोस्टाची RD खोलू शकता. आता मी तुम्हाला माझं एक उदाहरण देते की माझं जेव्हा लग्न झालं होतं तर त्यावेळेस नवीनच मला हे RD वगैरे असं काही माहीत नव्हतं, पण सहजच माझ्या मिस्टरांनी मला त्यावेळेस सांगितलं की 500 रुपयाची तू RD खोल. तर त्यावेळेस मला त्याचं एवढं महत्त्व कळालं नाही, पण जेव्हा ते 500-500 रुपये 5 वर्षांची RD मी खोलल्यानंतर एका खटी रक्कम मला ती जवळपास व्याजासह 40,000 रुपये रक्कम आलेली होती. तर एका खटी आपल्याला खूप मोठी अमाऊंट हातामध्ये मिळते. मग त्यावेळेस जर समजा आपल्याला काही सोन्याची वस्तू करायची असेल किंवा काहीही करायचं असेल तर आपण पटकन करू शकतो. आता सोन्याच्या वस्तूवरून अजून एक महत्त्वाची गोष्ट की सोनाराकडे सुद्धा ना 1000 रुपये ठेवीची जी स्कीम असते ना तिच्यामध्ये सुद्धा आपण गुंतवणूक करू शकतो. दर महिन्याला आपण 1000 रुपये असे आपल्या घर खर्चातून वाचवले आणि ते सोनाराकडे 1000 रुपये ठेवले तर वर्षाच्या शेवटी त्याचे 12,000 होतात आणि त्यामध्ये 1,000 सोनार टाकून असं 13,000चं आपण सोनं घेऊ शकतो. तर ही सुद्धा एक खूप छान अशी गुंतवणूक आपण करू शकतो आपल्या फ्युचरसाठी. तर असे थोडे थोडे पैसे आपण साचवून आपल्या फ्युचरसाठी काही ना काही गोष्टी आपण करू शकतो किंवा गुंतवणूक थोडक्यात आपण करू शकतो. त्यानंतर अजून एक आपल्याला सवय असते की जेव्हा कुठे आपण काही खरेदी करायला गेलो की खरेदी करताना आपण जास्तीत जास्त ऑनलाईन पेमेंटचा वापर करत असतो, बरोबर आहे. पण जेव्हा आपण ऑनलाईन पेमेंटचा वापर करतो तर त्यावेळेस आपल्या माइंडमध्ये हे सेट नसतं की आपल्याजवळ इतकेच पैसे आहे तर आपण इतकेच खरेदी केले पाहिजे. कारण ऑनलाईन किंवा आपल्या अकाउंटमध्ये जे पैसे असतात तर ते पैसे एकदम असं ढोबळमानाने आपण ठेवलेले असतात, जपून वगैरे असे ठेवलेले नसतात. जेव्हा आपल्याला जितके लागले तेव्हा आपण अकाउंटमधून पैसे काढत असतो किंवा खर्च करत असतो. पण तेच जर पैसे मला असं वाटतं की आपण ऑफलाईन जर वापरले भाजीपाला घेण्यासाठी तर आपल्या हातामध्ये जर तोकडे पैसे असेल तर आपण तितक्याच पद्धतीने किंवा त्याच पद्धतीने काटकसर करून आपण भाजीपाला घेऊ शकतो किंवा एखादी वस्तू घेऊ शकतो. म्हणजे आपल्याजवळचे पैसे जर संपले तर आपण कुठली गोष्ट जर आपल्याला घ्यायची असेल तर आपण ती घेत नाही. त्यामुळे ना सहसा ऑनलाईन पेमेंट करण्यापेक्षा ऑफलाईन पेमेंटची सवय लावायची, जेणेकरून आपलं जे काही ऑनलाईन अकाउंटमधला बॅलन्स आहे तो सेफ राहण्यासुद्धा मदत होते. त्यानंतर आपण बऱ्याच वेळा किराणा माल किंवा काही वस्तू आणत असतो तर त्यावेळेस ना त्याचे जे कंटेनर असतात तर त्याचा रियूज किंवा वापर करायला आपण शिकलं पाहिजे. उगाचच नवनवीन भांडे किंवा नवनवीन बरण्या विकत आणण्यापेक्षा ज्या बरण्या आपल्याजवळ आलेल्या असतात पॅकमध्ये तर त्याचा रियूज आपण केला पाहिजे. त्यामुळे आपले बरेचसे पैसेसुद्धा वाचत असतात आणि मग ते पैसे
सेविंग करण्याच्या दृष्टीने
तुम्ही एखादा छोटासा LICचा प्लॅन घेऊ शकतात. LICचे प्लॅनसुद्धा लाँग टर्म प्लॅन असतात, त्यामधला जो तुम्हाला योग्य आणि फायदेशीर वाटेल तर 500 किंवा 600-700 रुपयापासूनसुद्धा दर महिन्याला प्लॅन्स असतात. तर ते प्लॅनसुद्धा जर तुम्ही घेतले ना तर त्याचासुद्धा तुम्हाला खूप सारा भविष्यामध्ये उपयोग होऊ शकतो.
किंवा म्युच्युअल फंडमध्ये जरी आपण पैसे गुंतवले तर त्याच्यावर चांगला इंटरेस्ट मिळत असतो.
आणि पैसे वाढण्यासही मदत होते. त्यानंतर ना बऱ्याच वेळा आपले लेकरं आपल्याकडे आपण कुठेही गेलो ना तर पटकन काही वस्तू मागतात. तर जी वस्तू महत्त्वाची नाही कधी कधी तीही सुद्धा आपल्याकडनं घेऊन दिल्या जाते, कारण त्यांचा हट्टच खूप असतो. तर अशा वेळी ना आपण त्यांना ना त्या गोष्टीचे फायदे आणि तोटेसुद्धा शिकवले पाहिजे, पैशाचं महत्त्व सांगितलं पाहिजे की जेणेकरून ते आपल्याकडे असे व्यर्थ गोष्टी मागणार नाही किंवा मागितल्या पण तर ती गोष्ट किती आपल्यासाठी उपयोगाची नाही आहे हे त्यांना समजवून सांगितलं तर त्यांनासुद्धा पैशाचं महत्त्व कळतं. आणि मग हेच थोडे थोडे पैसे आपण जमवून समजा बँकेमध्ये जरी आपण PPF खातं खोललं आणि त्याच्यामध्ये थोडे थोडे पैसे आपण साचवत गेलो तर आपली बरीच मोठी अमाऊंट जी आहे ती जमा होण्यास मदत होते. हे ना सर्व एका वेळीच नाही, त्याला थोडासा कालावधी जाऊ द्यावा लागतो.
तर त्यावेळेस बल्कमध्ये अमाऊंट आपल्या हातामध्ये नक्कीच येते आणि तीच आपली सेव्हिंग असते किंवा गुंतवणूक आपण थोडक्यात म्हणू शकतो. त्यानंतर अजून आपल्याला एका गोष्टीची आवड असते, ते म्हणजे आपण पार्लरमध्ये खूप सारा पैसा खर्च करत असतो. तर घरगुती वस्तूंमध्ये सुद्धा नॅचरल प्रोडक्ट्स यूज करून सुद्धा आपण बऱ्यापैकी ग्लो आपल्या घरच्या घरीसुद्धा आणू शकतो. किंवा आपल्याला जर बाहेरचे स्किन केअर प्रोडक्ट यूज करायचे असेल तर पार्लरमध्ये न जाता त्याचा उपयोग आपण घरीसुद्धा करू शकतो. किंवा आपल्याला बाहेर कुठे जायचे असेल तर जर समजा आपण घरून नाश्ता करून गेलो किंवा भाजीपोळी सोबत घेऊन गेलो तर ती एकत्र बाहेर बसून जेवण्याची मजासुद्धा वेगळी असते. त्यामुळे बराचसा आपला पैसा वाचला जातो आणि तो वाचलेला पैसा ना तुम्ही भिशी वगैरे लावू शकता. आणि मग एकत्र जेव्हा मोठी अमाऊंट जमते ना तर त्यावेळेस आहे ना मग आपण ती FDमध्ये सुद्धा ठेवू शकतो.
कारण आजकाल आपण दोन व्यक्ती जरी हॉटेल्समध्ये जेवायला गेले तरी पटकन 1000 रुपये खर्च होऊन जातो. तर 1000 रुपये असं करता करता 2-3 जर आपण महिन्यातून वेळा फिरायला गेलो तर ते 3000 रुपये एका महिन्याचा खर्च होऊन जातो.
माझ्या मते भिशी ही सगळ्यांची आवडती गोष्ट असेल आणि अशा पद्धतीने आपण गुंतवणूक ही केलीच पाहिजे. त्यानंतर घरामध्ये आपण विनाकामाचे लाईट, फॅन, स्विचेस ऑन असतात, तर काम झाल्यानंतर लाईट फॅनचे जे स्विचेस असतात ते आपण ऑफ केले पाहिजे. त्याच्यामुळे ना इलेक्ट्रिसिटी तर एक्स्ट्रा येतेच, त्यानंतर इलेक्ट्रिसिटीचे जे बिल्स असतात ना ते सुद्धा आपण वेळेवर भरले पाहिजे. त्यामुळे काय होतं माहिती आहे का, जे एक्स्ट्रा जो आपल्याला दंड भरावा लागतो ना ते पैसे वाचतात आणि मग ते पैसे आपल्याला अशा पद्धतीने वेगवेगळ्या ठिकाणी गुंतवणूक करायलासुद्धा मदत होत असते. उगाच व्यर्थ खर्च करण्यापेक्षा ॲट the time आपण अगदी व्यवस्थित किंवा स्मार्टपणे जर खर्च केला तर नक्कीच आपली सेविंग होण्यास मदत होत असते. तर ह्या आणि अशा काही गोष्टींचा अवलंब करून आपण घरामध्ये गुंतवणूक केलीच पाहिजे आणि खर्च हा व्यर्थ होण्यापासून वाचवला पाहिजे.
तर मी वेगवेगळ्या प्रकारचे गुंतवणुकीचे प्रकार सांगितले आहे, त्यापैकी तुम्हाला कोणता प्रकार आवडला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Bye bye, take care.